तर जय श्रीराम भावांनो, तर कसे आहात? तर आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सरचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता हे सगळे साहित्य घेतलेलं आहे, कारण की आपल्याला करायची आहे खिचडी. आणि खिचडी करत असताना तांदूळ तर मित्रांनो लागतेच. तांदूळ आणि सगळं आपण साहित्य आपण पाहू शकता की ते पद्धतशीरपणे आपण टाकलेलं आहे. आणि हे साहित्य मला जितकं भेटलं मी तितकं टाकलं. सगळ्यात पहिलं तेल टाकून मी त्याच्या कढीपत्ता टाकला, पण मग त्याच्यानंतर सगळं काही साहित्य आपण टाकलं, शेंगदाणे वगैरे सगळं काय भाजून घेतलं. त्याच्यानंतर डबल एकदा कढईत आपल्याला तेल टाकायचं होतं, कारण की आपण कांदाच भाजला नव्हता. त्याच्यानंतर मग आपण काय केलं, डबल एकदा कढई टाकली आणि त्याच्यात कांदा परतून घेतला. मग डबल एकदा ते परत जे दुसरं साहित्य होतं ते घेतलं आणि त्यात कोथिंबीर वगैरे टाकून सगळं एकदम नीट केलं. आणि त्याच्यानंतर बटाटे टाकले. त्याच्यानंतर आपला तांदूळ जो की जिरा राईस आहे तो आपण एकदम परतून घेतलेला आहे. आणि आपण छान प्रकारे एक तांब्या पाणी आणि एक वाटी डाळ टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून झाकण एकदम पॅक लावलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकता मित्रांनो खिचडी कशी बनली. आणि शेवटला दह्यासोबत खा. आणि व्हिडिओ असं आवडला असेल तर नक्की लाईक.